आहा, गावाकडच्या बायका गावाकडची भांडी घासतात.
आभाळ तुझी माया तुझी आम्हावर राहू दे.
आम्हावर राहू दे. सलमान ओ दबंग, हुड हुड दबंग, इकडे बघा जरा, टकलू दबंग.
भात कसा झालाय का?
एकदम मस्त, एकदम सॉफ्ट आणि एकदम सुटसुटीत झाला.
झालाय छान झालाय.
हे बघ, इथं दिसायला किती बाहेर दिसायला लागलं.
आणि चुलीवरची चव ती आणि वेगळी.
हम्म, गॅस पेक्षा भारी.
मस्ती करायसाठी येतेस, परत नाही आणणार तुला आता.
का
तू काय म्हणलास आता, मस्ती करायसाठी येतोयस?
नाही.
छान वाटतंय ना?
आतापर्यंत लाल वांग काळ वांग बघितलं असणार आहे. आता आपल्याकडे आले हा हिरवं, लाल पण असते की जांभळा.
हिरवा, लाल नाही, जांभळ.
हा घर स्वच्छ झाडून पुसणार आहे गाईस, कारण की लय दिवस झाला आलो नाही ना. नाही नाही
काय लागलंय गालाला? आ
इथं शेतात जायचं तयार सुरू आहे. काय काय सामान भरायचं ते बघायला लागलं सगळं भरायला पप्पा अँड मॉमी. आम्ही शेतात चाललोय आणि एक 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 सामान आणून ठेवायचं सुरू आहे. आणि आमचं ये बघा, ये बघा ह्याचं, अरे बापरे आहे का गाईस, इथं अतुल मोठे पोते ठेवायला आलाय. आणि हे बघा खेळणी आणून ठेवायला, ह्यांची जुळणी करायला त्यांनी दोघं जण. ए टकलो, हे इकडे इकडे, ती कशाला आणलं शेतात? ती कशाला?
मला अशी आता का मातीनं खेळायचं असतं, मातीनं, झाडानं, फुलानं.
झाड माती फुलांसोबत खेळायचं असते.
आणि मग आम्ही ते पण खाणार, मग खाऊ कोण घेणार? आम्ही काय ऍक्टिंगचं खाणार आहे, ह्याने ऍक्टिंगचं खाणार आहेत.
आता आम्ही आलो होतो, सामान जास्त होतं म्हणून सामान घेऊन आलतो पुढं. चार्जिंग पण नव्हतं, त्या चार्जिंग पण लावलं. सो आता जातो आम्ही परत घरी, सगळ्यांना घेऊन यायचं शेतात. काय
त्याला म्हणलं आता ए, इकडे ऐ, चक्कर घाल.
ओ इथं बघा गाई, हिरो बघा, दबंग बघा, ए दबंग सलमान, ओ दबंग, हुड हुड दबंग, इकडे बघा जरा, टकलू दबंग, टकलू दबंग इथं थांबलंय.
मग ते बघा कसं.
ए उन्हात ना आत ये अभियान. चला काय, आता आम्ही चाललोय शेतात.
ए इकडे रे वर.
ए काय लागलं?
कोकोनट लागले आपल्या झाडाला.
हा
वाव, कोकोनट.
हे गॉगल घाल नाही तर मग रडत होता काही. गॉगल लावून रडा लागली किती, डोळ्यातनं पाणीच परत. बघ आता घाल की गॉगल, काढ नको आता.
Wow, coconut. इथं इथं.
इकडे ए
अरे उन्हात नको जाऊ, इकडे. टकलं कसं बघते.
टकला चमकते उन्हात. चला जेवणाची किटली तर मम्मीच्या हातात दिसणार काय तुम्हाला गाईज. कशी मेंढरात सोडू का तुला? मेंढरात नाही सोडू काय? सोडू काय? हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव. येत नाही, हात लाव, हात लाव.
फायनली गायज आम्ही आलेलो आहे शेतावर, शेतावर फार्म हाऊसवर. आणि हे बघा सिया आहे इकडे, सिया कोणाच खेळू नको या.
चालू झाला आता.
तर आता आम्ही तिघ जण आलोय, अजून यायला लागल्यात मागणं दोन गाडी. सो ही लगे आले आले इथं बसले बघा. प्रेम भारी दिसतंय की तुझ्या मागं फोटोशूट करायला तुझा इथं.
पर्पल
पर्पल आणि ब्लॅक मॅच झाले.
कुठे पर्पल फ्लॅग?
ठीक आहे, ब्लॅकच आहे. आता बसले वाट बघत त्यांची. ते बघा आपली चूल, एवढाच कलर दिलाय. इकडं आता गहू वाळायला लागले. तर विहान पण आला बघा, आल्या आल्या जॅकेट काढला लगेच. हा उकडते का जॅकेट तुला? आणि अतुलनं काय आणले घेऊन आले एवढा पसारा. चला बाबा खायला आणा, भूक लागलेले.
इकडे इकडे इकडे
सगळेजण आलेले आहेत. आता जरा घर भरल्यागत वाटायला लागले. आल्या आल्या मम्मीने आता कट्टा धुवून घेतला सगळा क्लीन.
वर करू दे.
बंद करा सांगू, बंद करा.
वर का
आता पाच मिनिटात वाळते गाईस. हे एवढं वाढलाय की नाही, पाच मिनिटात वाळते. कारण की घर स्वच्छ झाडून पुसणार आहे गाईस, कारण की लय दिवस झाला आलो नाही ना. सो म्हणलं आज आराम करता येते. स्वच्छ आता झाडून घ्यायला लागल्या, जरा धूळ झालेले. मॉप पण आणलेला गाईस येताना. आता मॉप न पुसायचं सुरू आहे.
दोन मिनिटात होते.
दोन मिनिटात झालं. आणि जे कपड्यांना वेळ लागला सर. आणि इथं बाहेर मम्मी आता सुरू आहे.
इथं ठेव चिटकावून.
मम्मी आता जेवण वाढायला सुरू आहे सगळं सगळं. आज मस्तपैकी जेवणामध्ये बघा भाजी, बटाटू कोबीची भाजी, चपाती आणि दही आहे. सो सगळेजण आता जेवायला बसलोय आम्ही. मम्मीने वाढले आणि खोबऱ्याच्या वड्या नंतर आहे ना.
खोबऱ्याच्या वड्या देणार आहे का?
वा वा आताच देणार आहे. आणि पप्पाचा उपवास आहे, शाबू खायला लागले त्यांनी. आता बघ तर काय सिया भांडी घासायला लागल्या बघा आता आल्या आल्या ते.
मीच म्हणले आईला.
तूच म्हणते का आईला? आईने दिल्या तीन भांडी घासायला, तिला आवडतात. तर रस वाटायला सुरू आहे इथं.
ते अबोली कलरची तिथं होती माहिती आहे काटे झाड पहिलं आपण. हा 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 मस्त. ते आलं ते आलं ते आलं.
अरे देवा, पाय बघ त्याचे.
हे खराब एवढा दाखवते सांगायचं. ओके
ए गंजा गंजा टकलू टकलू.
आता आज बघ बघ.
बोर अशी डायरेक्ट आण काय सरळ त्या कोपऱ्याच्या झाडात गेलं पाहिजे.
हा.
आणि ह्या इथून आतापर्यंत लाल वांग काळ वांग बघितलं असणार आहे. आता आपल्याकडे आले हा हिरवं, लाल पण असते की जांभळं असते,
हिरवा, लाल नाही, जांभळ असं बैगनी,
जांभळ
जांभळं बैगनी एकच आहे,
जांभळ आणि बैगनी एकच.
काळ हिरव.
काळ आणि हिरवं वांग बघितलं असणार आहे.
हिरव
आता आपल्याकडे नवीन आपण एक अतुलनं शोध लावलाय पांढऱ्या वांग्याचा. हे बघा
हे दोन झाड आहेत ना, हे पांढरे वांग्याचे आहेत.
दोन झाडं हे पांढऱ्या वांग्याचे आहेत, हे खाल्ले की पांढरे पडते.
हा हो. और किती लागलेत बघ, भरलंय की झाड. हे बघ इकडं
होय दाखव, क्लोजअप दाखव एक मोठा.
हे बघ, हे बघा किती लागलेत बघा.
हम्म मस्त आहे, मस्त, वा वा, छान छान. पांढरे वांगे बघा गाईज, पांढरे वांगे खावा, किती पाहिजे तेवढे खावा पांढरे वांगे. झाले की नाही? मी पण पहिल्यांदाच बघितले.
हे तीळ, हे तीळ आहे बघा, तीळ.
आणि तीळ पण लावल्या,
हे तीळ लागायला लागले आता.
नाही जास्त टाकायला पावते.
होय, गव्हात टाकायला पाहिजे, भरपूर मिळाले असते आपल्याला.
लय आले ते आता पुढच्या वेळी नेक्स्ट इथेच घे, तिथून घेऊ.
मग काय पुढच्या वर्षी तसंच करायचं. तीळ काय करायचं, गहू पेरल्या पेरल्या तीळ आणि मोहरी,
ए बस, हे कसलं किडा चावला का, चिमटी भरली याच्यातनं.
ते रबरची चिमटे बसले असेल.
होय बा, कसलं.
हम्म. काय जे पुढच्या वर्षी काय करायचं, गहू पेरल्या पेरल्या मोहरी आणि तीळ दोन्ही टाकायची गव्हात.
हा भाग पप्पा स्वच्छ करायला काढून पूर्ण कडेपर्यंत करणार आहे सगळं स्वच्छ, म्हणजे क्लीन राहिले की आपल्या आजूबाजूला सगळं स्वच्छ बरं असते ना. त्यामुळे आता हे क्लीन करायला हळूहळू एक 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 निघते का लगेच? हा निघते. मस्ती करायसाठी येतेस, परत नाही आणणार तुला आता.
का
तू काय म्हणलास आता, मस्ती करायसाठी येतोयस?
नाही.
छान वाटतंय ना असं मातीत लोळायला, है ना शेतात.
हा इथं सुरू आहे आमचं शूट गाईज. सिया पण आल्या बघा. हेकर आहे हेकर भाईसाहेब, हेकर आहे हेकर आहे हेकर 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 आहे हेकर आहे. अरे देवा तिकडे हेकर आहे भाईसाहेब हेकर. ए अरे माती का टाकायला सिया? काय तर शिकवतो इधर व्यान.
तुला कशाला
<laughs>
पालक आहे तिथं, पालक विहान, पालक आहे पालक.
त्या तिथं होतं बघा, तिथून इथं पण होतं. पप्पाने इथे एवढं मोठं पट्टा काढलाय बघा, इथं काढून टाकले. गाईज बघा चुलीवरच फुकून फुकून चहा बनवायचं सुरू आहे मम्मीचा आणि अनन्याचा. आता मम्मीने जाळ लावलेला, अनन्यानं आता विजला, परत लागला, आता आता चहा बनणार.
नाही नाही नाही, हळूहळू हळू एकाकडे सारखं म्हणलं
आणि मम्मीला लय घाई झाली आता,
नको आपल्याला सकाळ चूल पेटवायला येते कामाला. हा
तर चहा बनायला आला आता इथं. हे जळण पण आणले पप्पाने, चहा चुलीवर बनणार आणि मग नंतर मम्मी राईस लावणार आहे. आ हा गावाकडच्या बायका गावाकडची भांडी घासतात.
आभाळ तुझी माया तुझी आम्हावर राहू दे.
आम्हावर राहू दे आभाळागत माया
सात नाही सात नाही साबणात जातो साबण. घेतो माया तुझी आम्हावर राहू दे.
राहू दे. तर काय मम्मीने आता चहा केलाय मस्तपैकी गरम गरम, आणि इथं बिस्किट घेऊन बसल्यात सगळेजण चहा बिस्किट खायला.
आता बहिणी भात घातला तर बहिणीचा भात शिजला.
मोहिनी
म्हणणं काय केलं तर म्हणलं.
इथं भात बनवा लागल्यात बघा गाईज. भात राईस झालाय पण पूर्ण चुलीवरचा राईस.
भात शिजू घातलाय चुलीवर.
ह्या दोघांचं इथं, हे दोघं इथं बसल्यात वार खात, ही दोघं इथं बसल्यात वार खात. काय रे काला कुलू काय केलाय, पाला बिला आणलाय. आगाई तर चिंचणीला जाऊन आलोय आणि घरी मटण बनवू शकत नाही, कारण की त्याचं कारण काय?
ते देव बोलायचं ना अजून, म्हणजे देवासनं आले की नारळ फोडायचा असतो, चार दगड मांडायची छोटी छोटी आणि पूजा करायची, नारळ फोडायचा आणि मग खायचं.
हा अच्छा, तसं असते ते. मग नंतर मटण करू शकतोय आपण.
त्या त्याच्या आधी मटण बिटन काय करून चालत नाही.
हा, तर ही अशी गोष्ट आहे, त्यामुळे मटण नाही तर आपलं रेग्युलर नॅचरल ब्युटी, सिम्पल आणि व्हेजिटेरियन नॅचरल ब्युटी इथं काय आहे?
सिंपल मग.
वाव. काय आता हे कचरा सगळा आम्ही जाळा लावलो इथं. हे बघा कचरा लय झालता, काटं झालते सगळ्या अडचणमुळे. काय तर अडचण, लहान मुलं येतात खेळायला, आपली लहान मुलं असतात. तर हे काट्यात झाड आहेत, त्यामुळं बारके बारके रेशमी काटं ते सगळे जाळा लावले. कचराच होता त्याच्यावरच ते जाळलं, म्हणजे निवांत ते जळते. हा क्या बात हे. तर मम्मी आता आम्हाला चुलीवरचं जेवण बनवलेलं वाढायला लागल्या. सगळेजण येऊन जेवायला बसणार आहे आता आम्ही इथं. तर मम्मीनं वाढले आणि आम्ही सगळेजण जेवायला बसलो इथं गाईज. चला या जेवायला.
भात कसं झालाय का?
एकदम मस्त, एकदम सॉफ्ट आणि एकदम सुटसुटीत झालाय.
झालाय छान. हा झालाय.
हे बघ इथं दिसायला किती बाहेर दिसायला लागलं.
आणि चुलीवरची चव ती आणि वेगळी.
हम्म, गॅस पेक्षा भारी.
हा
तर एकदम सुटसुटीत झालाय भात बघा.
मटणाला काय
भाताचं एकदम नाव निघलं चुलीवर करून सुद्धा.
हा
हा हा वा वा. तर रात्र झाली आता, जेवण वगैरे करून अंथरूण पण झाले आणि आता आम्ही झोपणार आहे. इकडे बघा आतून फिरायला लागला इथं. आम्ही इथं त्यात मस्त एन्जॉय करायला. गार वार आहे, फॅन तर आत काय नाही, त्यामुळे दरवाजा ओपन ठेवलाय, जरा गार वाकड मस्त येते.
इकडे बाहेर गार वाटायला लागले, मस्त आहे का नाही?
हा आम्ही बाहेरच फिरायला लागलो इथं पोरचीवर कट्ट्याला सगळेजण आले.
थंड हवा भारी वाटत.
चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye guys.